शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आंबा या फळपिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतल्या जातं, ज्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अशा बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फळे आंबा या फळपिकाचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण घेतल्या जातं. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला या आंब्यावर कोणती फवारणी करायला पाहिजे, भुरी, करपा आणि जे की मँगो हापर असतात हे रोग येणार नाहीत, यासाठी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला फवारणी करायची आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यामध्ये साधारण डायमिथोएट हे 30 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि एक स्टीम हे 25 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि एक जिब्रेलिक ॲसिड हे 30 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि एक 13-40-13 हे NPK हे 100 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला प्रत्यक्ष आपण अशी फवारणी या ठिकाणी करत आहोत आंबा या फळपिकावर. अशा प्रकारे आपण याचं कॉम्बिनेशन करून फवारणी करीत आहोत, कारण या ठिकाणी जे जिब्रेलिक ॲसिड जे आपण वापरलेलं आहे, जे आपल्यामध्ये जे या टाईपचे जे आंबे असतात, जे बाजरी टाईप असतात, हरभरा टाईप असतात, अशा यावर जे जिब्रेलिक ॲसिड हे खूप महत्त्वाचं आहे, कारण याच्यामध्ये फुलगळ आणि आंबागळ ह्या ॲसिडमुळं थांबते, म्हणून आपण या ठिकाणी जिब्रेलिक ॲसिड हे वापरलेलं आहे. आणि मँगो हापर तुडतुडे जे असतात त्यासाठी आपण या ठिकाणी डायमिथोएस 30% आपण वापरलेलं आहे, जेणेकरून की भुरी आणि करपा यासारखे रोग आपल्याला टाळायचे, त्यासाठी आपण एक स्टीम याचं बुरशीनाशक आपण वापरलेलं आहे. त्या माध्यमामधून भुरी आणि हा करपा जो येणार आहे हा रोग कमी होईल, हा अटॅक कमी होईल. आणि अशा प्रकारे जे बाजरी टाईप जे लागलेले मँगो आहेत, जे आंबे आहेत, याची गळ होऊ नये म्हणून आपण जास्तीत जास्त ह्या फवारणीच्या माध्यमामधून आपण सांगत आहोत. त्यानंतर आपण 13-40-13 हे NPK खतसुद्धा आपण इथं या ठिकाणी वापरलेलं आहे, कारण ज्या जी सेटिंग आहे ही सेटिंग जोमानं निघावी म्हणून आपण या ठिकाणी या खताचा यूज केलेला आहे, उपयोग केलेला आहे. अशा आंबा फळपिकामध्ये आपण जर फवारणी केली तर याचा भरपूर फायदा होतो. आणि कधी महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण असेल, कधी उष्ण असेल, कधी दमट असेल, कधी काही ठिकाणी तो पाऊससुद्धा अवकाळी पडतो. त्यासाठी हे बुरशी मँगो हॉपरसारखे जे रोग येणारे आहेत या औषधाच्या माध्यमामधून कंट्रोल होतात. या ठिकाणी भुरी आलेली आहे, अशा माध्यमामधून सुद्धा आपण या ठिकाणी एक बुरशीनाशक आपण वापरलेला आहे. करपा आणि मँगो हॉपरसारखे प्रादुर्भाव रोगाचा आढळून येऊ नये म्हणून आपण या ठिकाणी ही प्रत्यक्ष फवारणी घेतलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे औषध आपण जे सांगितलेले आहे खूप महत्त्वाचे आहेत, कारण यामध्ये जे आपण स्टीम कंपनीचं जे बुरशीनाशक सांगितलेलं आहे, ज्यामध्ये आपण बघू शकता की एक असे दोन घटक आहेत, एक ज्यामध्ये की एक थायमिथोएड 11% आणि ज्यामध्ये टेबोकॉजिन हे 18.3% आहेत आणि एक्झोटिकेशन हे 11% असल्यामुळं या बुरशीनाशकचा खूप यामध्ये उपयोग होतो, कारण करपा आणि बुरी हा रोग येणार नाही या बुरशीनाशकमुळं आपण म्हणून हे लिक्विडचं बुरशीनाशक या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि जिब्रेलिक ॲसिड वापरत असताना आपण साधारणपणे जे प्रमाणात आहेत, जे 0.01% लिक्विडमध्ये असेल किंवा पावडर फॉर्ममध्ये 0.01% असेल, अशाच जिब्रेलिक ॲसिडचा जेईचा आपण या ठिकाणी वापर करायचा आहे. या माध्यमामधून तुमची फुलगळ आणि जे फळं जे लागणारे आहेत, जे आपण बघितलं की बोरा ज्या प्रकारे हरभरा टाईप किंवा बाजरी टाईप असतात, अशीच गळ होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी प्रत्यक्ष अशी फवारणी घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा हा बघू शकता आंबा आहे, याला भरपूर मोहर आणि सेटिंगसुद्धा फळाची बारीक बारीक दिसत आहे. याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपल्याला जर उत्पन्न घ्यायचं असेल तर अशा फवारणीची खूप आवश्यकता आहे. मी माझे 3 फवारण्या आंबा या फळपिकावर सांगितलेल्या होत्या आणि तिन्ही हे आंबाच्या जे फवारणी आहे त्याला खूप शेतकऱ्यानं प्रतिसाद दिलेला होता. म्हणून हे शेतकऱ्याच्या फोनवरून आणि कमेंटवरून आपण ही फवारणी सांगत आहोत. आम्ही ज्यावेळेस फील्डवर फिरतो त्यावेळेस आम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न पडतात की आता या व्यवस्थापनमध्ये पाणी कधी द्यायचं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी आपण हे 100% या ठिकाणी फळं थोडे बोरासहित जे झालेले आहेत तेव्हा याला पाणी द्या, कारण याची जे फ्लोरिंग स्टेजसुद्धा याच्यामध्ये 40% आहे. जे बारीक बाजरी टाईप आहेत ते हे गळती होणार नाही, त्यासाठी पाण्याचे असं व्यवस्थापन करा की उदाहरणामध्ये पहिल्या दिवशी 1 लिटर द्या, दुसऱ्या दिवशी 2 लिटर द्या, तिसऱ्या दिवशी 3 लिटर द्या, असा हळूहळू ताण कमी करीत घ्या, म्हणजे जेणेकरून की फळाची जे सेटिंग आहे या पाण्यामुळं गळणार नाही. जास्त जर पाणी दिलं तर झाडाला शॉक लागून याचे जे बारीक बारीक जे फळं आहेत असे बाजरी टाईप हे गळू शकतात. त्यासाठी थोड्या व्यवस्थित आपण उदाहरणाप्रमाणे हे पाणी द्यायला पाहिजे. कारण अशी जर आपण फळबागामध्ये आंबा या फळपिकात आपण जर व्यवस्थापन केलं तर खूप आपल्याला याच्यामधून उत्पन्न घेता येईल. आणि यावर्षी महाराष्ट्रामध्ये आंबा ह्या भरपूर चांगल्या प्रकारे दर राहतात आणि भुरी आणि करपा हा महत्त्वाचा रोग यामध्ये असतो. याला आपण टाळण्यासाठी ही फवारणी महत्त्वाची असते. त्यासाठी आपण ह्या औषधाचा जास्तीत जास्त उपयोग करावा. मी काय कुठल्या काही कंपनीची जाहिरात करीत नाही, कारण मी कृषी विज्ञान केंद्रामध्ये ड्युटीला असल्यामुळे, नोकरीला असल्यामुळं मला काय कुणाच्या कंपनीची जाहिरात करण्याची गरज नाही. त्यासाठी मी तुम्हाला हे उद्देशून सांगतो की तुमचे आम्ही ज्यावेळेस फील्डवर जातो त्यावेळेस शेतकऱ्याच्या समस्या समजून घेतो आणि नंतरच त्याच्यात एक्सपेरिमेंट प्रयोग करण्यासाठी सुरुवात करतो. त्यासाठी ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. ही फवारणी आणि ह्या जानेवारीच्या मध्ये ही फवारणी अत्यावश्यक असते. त्यासाठी आपण या माध्यमामधून आपण व्हिडिओच्या ही फवारणी घेतली पाहिजे. आणि माझे जे मित्र जे फळबागामधले जे शेतकरी आहेत तर ते शेतकऱ्यापर्यंत जे आंबा शेतकऱ्याचे जे आहेत त्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून शेतकऱ्याचा फायदा होईल. अशा प्रकारे माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण हे खूप मी शेतकऱ्याच्या कमेंटवरूनच बनविलेला होता. धन्यवाद.